फास्ट ट्रॅकमध्ये भरपूर केसेस आहेत, सेपरेट बेंच दिले पाहिजे आणि सहा महिन्याच्या संपून फाशीवरती दिलं पाहिजे तर हे थांबव, नसतं हे असंच राहणार आहे. माझ्या माहितीनं भारतात आणखीन फाशीच नाही झाली बलात्कार करणारा, अशी माहिती. आता ती खरी खोटी तिचा शोध घ्या आणि मी पण घेणार आहे, हे खरं आहे. पण बलात्कार करणाऱ्याला आणखीन फाशीच झाली नाही दोन भारतात.
वाल्मिक कराडला बेल होणार एक ऑडिओ क्लिप जे आहे व्हायरल होते.
हो ना? फडणवीस साहेबाचं गिफ्ट असेल ते अजितदादाचं आणि फडणवीस साहेबाचं, ते गिफ्ट देणार असते राज्याला की असा दहशत पसरवणारा, क्रूर हत्या घडवून आणणारा माणसाला आम्ही सोडतोय, हे महाराष्ट्राला बक्षीस द्यायचं असेल फडणवीसांना आणि अजितदादांना, द्याव द्या मग बघू.
काय सरकारला काय सांगाल एकूण मराठ्यांच्या मुलीवर होणार अत्याचार?
त्याच्यावर एक कायदा पाहिजे. लेख ही लेख असली पाहिजे. तिला जात कळायच्या अगोदर, तिला धर्म कळायच्या अगोदर, तिला ही दुनिया कळायच्या अगोदर, तिला गाव कळायच्या अगोदर, तिला सगळे नातेवाईक समजण्याच्या अगोदर, सगळा आनंद बघण्याच्या अगोदर तिच्यावरती बलात्कार करून खून केला गेला. ती क्रूर हत्या होती. याच्यात सरकारनं काय करायला पाहिजे? एक कायदा काढला पाहिजे की सहा महिन्याच्या आत फास्ट ट्रॅक कोर्टात ही केस घेऊन, पण फास्ट ट्रॅकमध्ये भरपूर केसेस आहेत, सेपरेट बेंच दिले पाहिजे आणि सहा महिन्याच्या आत संपून फाशीवरती दिलं पाहिजे तर हे थांबव, नसतं हे असंच राहणार आहे. माझ्या माहितीनं भारतात आणखीन फाशीच नाही झाली बलात्कार करणार, अशी माहिती. आता ती खरी खोटी तिचा शोध घ्या आणि मी पण घेणार आहे, हे खरं आहे. पण बलात्कार करणाऱ्याला आणखीन फाशीच झाली नाही दोन भारतात.
वाल्मिक कराडला बेल होणार एक ऑडिओ क्लिप जे आहे व्हायरल होते.
हो ना? फडणवीस साहेबाचं गिफ्ट असेल ते अजितदादाचं आणि फडणवीस साहेबाचं, ते गिफ्ट देणार असते राज्याला की असा दहशत पसरवणारा, क्रूर हत्या घडवून आणणारा माणसाला आम्ही सोडतोय, हे महाराष्ट्राला बक्षीस द्यायचं असेल फडणवीसांना आणि अजितदादांना, द्याव द्या मग बघू.
काय सरकारला काय सांगाल एकूण मराठ्यांच्या मुलीवर होणार अत्याचार?
त्याच्यावर एक कायदा पाहिजे. लेख ही लेख असली पाहिजे. तिला जात कळायच्या अगोदर, तिला धर्म कळायच्या अगोदर, तिला ही दुनिया कळायच्या अगोदर, तिला गाव कळायच्या अगोदर, तिला सगळे नातेवाईक समजण्याच्या अगोदर, सगळा आनंद बघण्याच्या अगोदर तिच्यावरती बलात्कार करून खून केला गेला. ती क्रूर हत्या होती. याच्यात सरकारनं काय करायला पाहिजे? एक कायदा काढला पाहिजे की सहा महिन्याच्या आत फास्ट ट्रॅक कोर्टात ही केस घेऊन, पण फास्ट ट्रॅकमध्ये भरपूर केसेस आहेत, सेपरेट बेंच दिले पाहिजे आणि सहा महिन्याच्या आत संपून फाशीवरती दिलं पाहिजे तर हे थांबव, नसतं हे असंच राहणार आहे. माझ्या माहितीनं भारतात आणखीन फाशीच नाही झाली बलात्कार करणारा, अशी माहिती. आता ती खरी खोटी तिचा शोध घ्या आणि मी पण घेणार आहे, हे खरं आहे. पण बलात्कार करणाऱ्याला आणखीन फाशीच झाली नाही दोन भारतात.
वाल्मिक कराडला बेल होणार एक ऑडिओ क्लिप जे आहे व्हायरल होते.
हो ना? फडणवीस साहेबाचं गिफ्ट असेल ते अजितदादाचं आणि फडणवीस साहेबाचं, ते गिफ्ट देणार असते राज्याला की असा दहशत पसरवणारा, क्रूर हत्या घडवून आणणारा माणसाला आम्ही सोडतोय, हे महाराष्ट्राला बक्षीस द्यायचं असेल फडणवीसांना आणि अजितदादांना, द्याव द्या मग बघू.
काय अं, सरकारला काय सांगाल एकूण मराठ्यांच्या मुलीवर होणार अत्याचार?
त्याच्यावर एक कायदा पाहिजे. लेक ही लेक असली पाहिजे. तिला जात कळायच्या अगोदर, तिला धर्म कळायच्या अगोदर, तिला ही दुनिया कळायच्या अगोदर, तिला गाव कळायच्या अगोदर, तिला सगळे नातेवाईक समजण्याच्या अगोदर, सगळा आनंद बघण्याच्या अगोदरच तिच्यावरती बलात्कार करून खून केला गेला. ती क्रूर हत्या होती. याच्यात सरकारनं काय करायला पाहिजे? एक कायदा काढला पाहिजे की सहा महिन्याच्या आत फास्ट ट्रॅक कोर्टात ही केस घेऊन, पण फास्ट ट्रॅकमध्ये भरपूर केसेस आहेत, सेपरेट बेंच दिले पाहिजे आणि सहा महिन्याच्या आत संपूर्ण फाशीवरती दिलं पाहिजे, तर हे थांबा, नसतं हे असंच राहणार आहे. माझ्या माहितीनं भारतात आणखीन फाशीच नाही झाली बलात्कार करणारा, अशी माहिती. आता ती खरी खोटी तिचा शोध घ्या आणि मी पण घेणार आहे, हे खरं आहे. पण बलात्कार.